जर आपली शारीरिक क्षमता जर नसेल तर आपण जास्त वेळ कम्फर्टेबल बसू शकत नाही किंवा आपली जी काही ब्रिदिंग एक्सरसाइज मध्ये आपला स्पाइन हंच होणे, हातपाय आपण मूव्ह करणे, त्या गोष्टी त्याच्यामध्ये होत आहेत. सो आपल्याला पहिल्यांदा वर्क करायचं आहे आपल्या फिजिकल स्ट्रेंथवरती आणि फिजिकल स्ट्रेंथ बिल्डअप करण्याचा सगळ्यात महत्वाचा ऑप्शन आहे आपल्याकडे सूर्यनमस्कार. 1 2 your waist.
मी येईस तोपर्यंत आहोनी ब्रेकफास्ट बनवलाय. फोन कसा उचलणार? प्राणायाम, मेडिटेशन सुरू होतं, सूचना देत होते. काय मग हिरो, काय नाश्ता केलायस?
साधा नाश्ता.
व्यायाम केला की नाही? केला ना? चला, चहाचा ना बाहेरपर्यंत सुगंध येतो.
अगं पहिले ही खा ग, मग चहा गरम कर.
ऑमलेट खायचं सकाळी सकाळी.
हो, बऱ्याच लोकांचा फेवरेट नाश्ता आहे.
बरं, आता एवढं केलाच आहात प्रेमानं तर घेते.
आणि मग चहा मस्तपैकी गरम करून दे.
तयार होतीये. अजून लिपस्टिक आणि काजळ फक्त बाकी आहे. याला ॲक्च्युली मेकअपमध्ये बेस बोलतात. तर माझा बेस रेडी आहे. अजून कॉन्टरिंग वगैरे मला येत नाही, तुम्हाला माहिती आहे, आणि मी शिकायचा प्रयत्नही त्यानंतर केलेला नाही आहे. तर आज आम्ही निघालो आहे कल्पनाची नवीन कार घ्यायला. तर हो, तिची कार येते नवीन आणि आमचे ज्या शोरूममधून निघाली आहे त्याच शोरूममधून त्यांची कार निघतीये, पण आमच्यासारखी नाही आहे. अगदी अजून आमच्यापेक्षा भारीवाली कार आहे. तर चला, मीही तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर मी तयार कशी होतीये, खरं तर मी साडी नेसायला हवी होते, पण असं आठवलं मध्येच मला की एक ड्रेस मला ड्रायक्लीनला द्यायचा आहे आणि तो मी आज घालू शकते. प्रॉपर साडी टाईपच दिसतो तो. आणि त्यानंतर मग मी लगेच त्याला ड्रायक्लीनलाही देईल मग. म्हणूनच हा ड्रेस घेतलाय मी इस्त्री करण्यासाठी. हे बघा, तशी साडी पण कोणती तयार नाही आहे, ब्लाऊज वगैरे. तर आता हा ड्रेस इस्त्री करणार. आचूचा ड्रेस आहे हा, मला खूप आवडतो, छान कॉटन आहे. पण या ड्रेसेसचा हाच एक इश्यू आहे की प्रत्येक वेळेला तुम्हाला हा असा फ्रेश फ्रेशच प्रेस करून घालावा लागतो, इस्त्री करून घालावा लागतो. जर का मी हा आत्ता इस्त्री करून ठेवून दिला बॉक्समध्ये, तरीसुद्धा तो काढल्यानंतर कॉटन असल्यामुळे त्या सगळ्या घड्या पडतात, चुरगळतं. त्यामुळं मी हेच प्रेफर करते की उगाच डबल मेहनत कशाला करायची ना, असा गरम गरम इस्त्री करायचा आता आणि घालायचा. चला, खूप दिवसांनी या झुमकीज घातल्या. का माहिती का, पण मला झुमकीज खूप आवडतात, खूप म्हणजे खूप.
ऐक ना, लिपस्टिक लावली का?
काय हो, नाही लावली का?
त्याच्या अगोदर हे पिऊन घे, नाहीतर मग अजून डबल गोड होईल.
काय काय
प्रोटीन पावडर.
त्यात लिपस्टिक मिस.
हल्ली की नाही आहो सतत मला ना, म्हणजे मी जेव्हापासून योगा जॉईन केलंय आणि खूप त्यांना माहिती झालंय ना, आता ही जी खूप धावपळ होतीये, वेट कमी व्हायला लागले, प्रोटीन कमी पडायला नको.
ह्याच्यामुळे वेट.
आणि मी तुम्हाला दाखवलं होतं ना की मी प्रोटीन पावडर सुरू करतेय, तर मी मागवली बरं का हौसेनं, पण पितायत आहो आणि असे त्यांना हां हां तेच सांगणार आहे पुढे मी.
दोघं पित आहे.
आणि मी स्वतःहून पित नाही हं, तर मग मला हे असं आणून दिलं जातं आयतं हातात. Thank you आहो. आणि हे खरं आहे म्हणजे ना मी सुरुवात मीच केली आहे की मला प्रोटीन पावडर प्यायची, मागवली मीच, शोधाशोध मीच केली त्या पावडरची, बट मी पित नाही, मग हे असं दिलं जातं.
चलो चलो.
पण टेस्टी आहे बरं का. ॲक्च्युली माझ्या ना काय होतं लक्षात राहत नाही, आणि ज्या दिवशी मी हेवी ब्रेकफास्ट करते ना मग त्या दिवशी मला हे नाही जात. आहोंना दोन्ही जातं पण मला नाही जात. पाण्यात बनवून पण दुधात बनवल्यासारखं दिसतंय हे बघा, पण हे पाण्यात बनवलंय. अहो कसे बघतायत पाठून. अहो तिकडून तुम्ही खूप असे अंधारात दिसताय. या ड्रेसची सगळ्यात आवडती गोष्ट ही माझी ओढणी. मला खूप आवडतो हा ड्रेस. मग तसे हे सगळेच ड्रेस आवडतात जे असे इंडियन लुक देतात.
चला, उशीर होतोय.
हा आहे माझा फायनल लुक. एक वॉच घालायचं आहे अजून आणि निघायचं. चलो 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 चलो. आणि तुम्हाला माहिती आहे हा कलर नाही टिकला बरं का माझ्यावरती. हे बघा, हे बघा, जवळून बघा, हे बघा. तर आहोंना तर हा कलर बिलकुल आवडला नाही, त्यामुळे मी आता आज ऑर्डर टाकतीये. आणि आता संक्रांत पण जवळ आली, लावायला हवा आता कलर. आणि आता मी पुन्हा इंडस व्हॅलीवरती येणार आहे आणि इंडस व्हॅलीचा कलर मी जेव्हा अप्लाय करेन ना तेव्हा शेअरही नक्की करणार आहे, कारण तशा मला खूप साऱ्या कॉमेंट आहेत की ताई पुन्हा दाखव तू कोणता कलर अप्लाय करतेस नेहमीचा आणि कसा करतेस. तर चला आता आपण नवरीला आणायला निघालेलो आहे. निघालो होतो आवरून, पण कल्पना रेडी नाही आहे. आणि आहो अजून I think त्यांना कॉल नाही आला. 1:20 निघायचंय. 1 म्हणजे आम्ही 1 वाजता रेडी होतो. मी दरवाजाही उघडला, आरूला कॉलही केला, पण रेडी नाही येत ते. म्हटलं चला आपलं राहिलेलं काम करूया. तर मी काम काय करते तर यूट्यूबचे जे काही व्हिडिओज असतात ना ऑलरेडी शेड्यूल करून ठेवलेले असतात, त्याला एंड स्क्रीन मी मोबाईलवरून नाही देत, लॅपटॉपवरून किंवा अशा पद्धतीनं PCवरून देते. तर आता लॅपटॉप कधी बॅगमधून काढू म्हणून मग मी प्रीतीच्या PCवरून, कारण प्रीतीश आत्ता इथे नाही आहे ना. आणि मोबाईलवरून जर का म्हणजे मला माहिती नाही देता येतं की नाही, म्हणून मी नेहमी असं स्क्रीनवरूनच देते मोठ्या. प्रितिशला सांगत असते नेहमी की प्रितिश दे रे बाबा, प्रितिश देतो <laughs> देतो मग लगेच. आज प्रितिश क्लासला गेलाय.
आणि अशा पद्धतीने 20 मिनटं मिळाले तर त्याचाही आपण काहीतरी वापर करूया. अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. या 20 मिनिटात बरंच काही काही होऊ शकतं.
अरे बाबू,
चला, फायनली आम्ही नवरीला आणायला निघालेलो आहोत.
They say that time is free. Then why is it so?
guys, सांगा ना कसं वाटतंय तुम्हाला? कसं कसं होतंय असं आतून?
लय भारी वाटते ना?
का सगळं मलाच व्हायला लागलंय?
झोप लागली नसेल रात्री, स्वप्नात सगळी गाडी दिसत.
नाही, छान वाटतंय.
सार्थक, सार्थक, बेसिकली तुला कसं वाटतंय सांग. मुलांना असते जरा क्रेज. बोल ना रे, बोल.
माहिती आहे आता इन अँड आउट इतकं रिसर्च केला गाडीबद्दल.
आणि नाही, मुळात तुला आता परमनंट लायसन मिळालंय आणि तुला आता बाबा चालवायला देणार आहे, तर कसं वाटतंय?
हा.
छान छान गाडी येते, एक वेगळी एक्साइटमेंट असते. ह्या लोकांना बहुतेक ते शब्दात मांडता येणं झालंय, इतकं त्यांना ते असं ओव्हर झालंय, <laughs> भरून आलंय त्यांना. आणि आपण इकडे फिरवूया आता कॅमेरा. बोला जरा, कसं वाटतंय तुम्हाला?
अरे छान वाटतंय आता.
छान वाटतंय ना आरू?
हा, it's like a
<laughs> किती छान ना?
आणि त्याच्यामध्ये पण हे म्हणजे चाललं होतं ना, ब्लॅक कलर घ्यायचा की व्हाईट कलर घ्यायचा.
आरूला पण विचारा.
हा, नाही, ब्लॅक घेतलं ते खूप चांगलं केलं तू.
पण हा,
<laughs> आम्हालाही आवडतो, आमच्या घरच्यांनी आम्हाला घेऊन नाही दिला.
it's okay.
<laughs> आई आमची होती ना बुकिंगच्या वेळेला, ती नसती तर कदाचित आम्ही ब्लॅकच बुक केलं असतं. <laughs>
Like Polaroids on
आज 13 गाड्यांची डिलिव्हरी आहे आणि गाडी बघा, या CEO मॅडमच्या नावावर येते कार. <laughs> साहेब, साहेब, काय हो, काय आता काय खरं नाही तुमचं.
is running out. Time is running out. Time is running out. Time is running. Time is running out. But time
हा, 1 2 3, Ganpati Bappa Morya. Congratulation, celebration.
over. It can't be over.
गाडीची ओनर गाडीची पूजा करतीये. कॉंग्रॅच्युलेशन कल्पना, माझ्या सगळ्या व्ह्युअर्स मैत्रिणीकडून तुला कॉंग्रॅच्युलेशन
Thank you, thank you. हे बघ, आर्याने बनवलेलं.
गाडीसाठी ना. वा वा वा, एवढी मोठी की कुठे देतात का? 2 1.
पाय ठेव, हळूहळू टाक, हळूहळू टाक.
येते ग कल्पना, येते तुला, डोंट वरी, येते, ये ये, काय नाही, ये तू, हा येते, ये.
ब्रेकवरचा पाय काढ. हा हा, चालू दे, चालू दे, येऊ दे. ब्रेकवरचा पाय काढ फक्त.
वाव,
अजून घे पुढे, घे घे घे
गाडीच्या ओनरनी पहिल्यांदा गाडी चालवलेली आहे.
घे. हळू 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 हळू, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आजा आजा, येते कार. काय अहो, मस्त आहे ना?
मस्त आहे, मस्त.
आमचीच मोठी बहीण आहे ती. आणि क्रेटा तर आम्हाला आवडतेच, पण अल्झरी मला पूर्वीपासून आवडायची. चला शूट घ्यायचंय. आज आमचा गणेशा पण बघा किती छान नटलाय. कारमध्ये आल्यानंतर सोनचाफ्याचा असा मस्त सुगंध आला ना. बाय the way, मी घेतीये कार. चलो आता साईबाबा मंदिरात जाऊया. ही गाडी पण साईबाबा मंदिरातच घेऊन गेलो होतो, आता ती गाडी.
आणली का माझी गाडी?
हो हो हो, तो महाराजांचाच हार आहे ना?
आलो 2 मिनिटं टाकतो. हा.
ओके, हा तो द्या ना, ताजा आहे तो. Thank you, thank you.
बाबाचं सगळं ताजच ताज. Om Sairam.
Om Sairam, Om Sairam. मी पहिलंच म्हणणार होते, पण म्हटलं कसं म्हणायचं. मी पहिलंच म्हणणार होते तो द्या म्हणून, पण कसं म्हणायचं. ऍक्च्युली
केलं तसंच क्रोशाचं आहे ते पूर्ण.
लॅम्प आहे ना, किती मस्त केलंय. खूप दिवसांनी आले मी. गुरुजी येत आहेत गाडीची पूजा करायला.
भेटलं तुम्हाला?
तो जास्त वर होईल मग तिथे बांधला. अरिष्टनेमिः स्वस्ति न जामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं बन्धनान्.
रूपे ॐ ज्योतिर्मयी नमः.
कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम.
शान्तिं कुरु.
गोड झोपलंय का ते, हात लावून पण उठलेलं नाहीये. बघा, देवाच्या सानिध्यात हा प्राणी सुद्धा सुखावलाय.
तिथे पण होती ती मंदिरात मगाशी.
कसलं गोड झोपलंय. किती सुंदर लावलाय टिळा, चंदनाचा टिळा. तुम्ही पुढे बघा. असं ड्रायव्हर गाडी चालवत असताना ड्रायव्हरला डिस्टर्ब करू नये. मी ना आता येताना पण कार मागत होते, म्हटलं द्या मी ड्राईव्ह करते. तर मला म्हणे तू बसून साईडला मस्त आईस्क्रीम खा. मी आत्ताच आईस्क्रीम खाल्लंय. आपलंच आहे ना अमूल पार्लर. टिळा मस्त नाही, थंड वाटलं चंदनाचा टिळा. ते बोलले शिर्डीतून येत होतो खास साईबाबांच्यासाठी. पोहोचलो आता आम्ही घरी. अशा पद्धतीने 6 वाजले, 6. काय करताय आहो?
लय घाई असते तुझी कवर काढायला.
कशाला ग घाई असते?
नुसती कवर काढायला लय मिठी तुझी.
मिठी.
आणि नंतर काय लावायच कवर.
<laughs> बेडशीट काढून टाकले सकाळी मी. मी अजून इथंच आहे हं. हे बघा, अजून रिलॅक्स करते येऊन मस्त. तोपर्यंत आहो बघा असं सरपटात का येत आहे?
बस बसत नाही.
तर या गादीबद्दल धनी विचारलं होतं आपल्याला, सांगा ना ही कोणती गादी आहे? आर्थोची आहे ना?
ऑर्थो ऑर्थो आहे.
ऑर्थो किती इंचाची आहे?
ऑर्थो म्हणून ब्रँड आहे.
जाडी जाडी 6 इंचाची ऑर्थोची आहे.
सायन्स.
I think आपण 28,000ला काहीतरी घेतली आहे.
हा.
28,000ची आहे ही. आणि पलीकडची कुठली आहे रे प्रितिशची?
ती कलॉन.
ती हां, कर्ल ऑन. आणि ती कमी इंचाची आहे, 5 इंचाची आहे.
कलॉन मॅट्रेस. ती 5 इंचाची.
आणि ती काहीतरी ना 18 नाही कितीला घेतली होती? हां, गादी महाग होती आणि बेड कमी होता बघा. 15,000 रुपये, 17
14,000ची होती ती गाडी.
14,000ची ती गादी आहे. तर गादीबद्दल विचारलं होतं म्हणून सांगितलं मी. आणि सॉरी डिअर, तू सतत कमेंट करत होती आणि मला सांगायचं राहून जात होतं, तर आज सांगितलंय. आणि ही एकदम सॉफ्ट छान गादी आहे. मी तर म्हणेन कलॉनपेक्षाही ऑर्थोची छान आहे गादी. खूप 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 सॉफ्ट आहे. दोन्ही गाद्यांमध्ये खूप फरक आहे. पण ती जुनी आहे, ती 2015ला घेतलेली आहे. ती आम्ही इकडं घेऊन आलो. आणि ही आहे ना, ही 3 वर्ष झाली आता घेऊन, नवीन घरी आल्यानंतर घेतलेली आहे ही. चला आता स्वयंपाकाला लागते मी. आहोंनी स्वतःची त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे, आता मला माझी जबाबदारी पार पाडायची आहे. आहो, ओए मेरे हीरो, इधर देख, कैसे सरपटते सरपटते काम कर रहे तू.
येस. काम करते रहो.
मेरा हिंदी कितना अच्छा लगता है ना मेरी मुंह से.
काय चाललंय बघूया. अरे वा,
अरे बाप रे, व्लॉगिंग चाललंय चक्क.
काय काय बनवायले आज?
हे बघ, काय नाही, कणिक मळायला लागली आहे.
हम्म.
मी कणिक मळते, तुम्ही ते काम करून या. कोणतं?
मी जाऊन गाडीत भाजी राहिली ना, भाजी घेऊन येतो.
हां, कल्पनाची आणि आपली दोघांची भाजी आहे.
ओके, मिक्स आहे का भाजी त्यात? हां मला okay okay
हा, तिचीच जास्त आहे. आपलं फक्त हरभरा आणि बीट आहे आणि त्यांची किल्ली पण आहे आपल्या गाडीत.
okay okay.
या तुम्ही, तोपर्यंत आवरते. सकाळसाठी पण कणिक मळतीये, कारण सकाळी आमचं ठरतंय की अर्ली मॉर्निंग आपण दगडूशेठला जाणार आहे ना नवीन Car घेऊन, तर म्हणून आत्ताच तयारी चालू आहे.
Yes.
ही थोडीशी जास्ती कणिक मळून ठेवते.
चलो.
तुम्ही डबल फीचर यूज करताय?
हो, मग मी पण दिसलं पाहिजे आता.
होय होय होय.
हे खूप चांगलं केलं ना आयफोननी, नाहीतर आत्तापर्यंत मी पडद्यामागेच दिसत होतो.
हां हां. दादा दादा दादा.
आता एका ॲटलिस्ट पडद्याच्या एका कोपऱ्यात तरी दिसतोय मी. पडद्याच्या एका कोपऱ्यात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, दाखवण्यात येईल तुम्हाला आता. तुम्ही आता असं असं प्रोॲक्टिव्हली आता मी न सांगता कसं तुम्ही व्लॉगिंग चालू केलं, असं जर करायला लागलं तर आवडेल मला, का नाही आवडणार?
चलो चलो.
ओके, या घेऊन जा.
अरे वा, जरासं मी टाइमपास करून आलो.
चालायचं चालायचं धनी, चालायचं चालायचं धनी.
गपड्या गपड्या आणून आलो, गपड्या. अरे वा, चप्पू.
कार नवीन आहे. कारच्या शेजारून साईडनं ही लोक हलेना झालेत है ना, कारच्या अवतीभोवती घुटमळायला लागलेत.
वा वा वा. हम्म. कसं असतंय नवीन.
मी पण जाऊन वरून खाली वाकून बघून आली की कशी दिसते वरून कार. कसं माहितीये का, एकतर आम्हाला हुंडाईच्या कार खूप आवडतात, आम्ही हुंडाई प्रेमी आहोत आणि ती आमचीच मोठी बहीण आहे ना.
हम्म.
बाकी फीचर्स क्रेटासारखेच आहेत, म्हणजे इंजिन अजून बरंच काही काही.
नाही, फक्त आपलं टर्बो इंजिन नाही आहे, नॅचरल ॲस्पिरंट इंजिन आहे त्यांचं, टर्बो आहे.
हो, म्हणजे वेगळे आहे की त्यांची, उगाच 5 लाख एक्स्ट्रा घेतले तोय.
हो. हम्म.
छान आहे छान आहे कार, खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. आणि 7 सीटर आहे मेन म्हणजे. आता आम्ही दोन्ही फॅमिली पण जाऊ शकतो एकत्र, है ना?
हम्म.
तर उद्या जायचंय, काय ठरलं?
अजून तुमचं काय ठरलं नाही का?
नाही, मी बघून आले फक्त कार.
बघू, सांगू.
एकदम अर्ली मॉर्निंग जावं लागणार आहे ना.
हम्म.
मेथीची भाजी अशी केली आहे आज, बघ बघ ना, वेगळी केली, खूप दिवसांनी अशी केली आहे.
मस्त. छान छान.
मुगाची डाळ आणि कांदा आणि लसूण घालून, म्हणजे जेव्हा मी अशी करते ना, म्हणजे मुगाची डाळ, कांदा, मिरची घातली आहे, माझी फेवरेट मिरची घातली.
मिरची घातलीस काय? का बरं?
ग बसा, तुमच्यासाठी ही डाळ आहे ना, ही फिक्की केली आहे बघा.
वा, क्या बात है.
आजा इधर, इधर आजा, इधर आजा, देख मिरची है क्या, बघ ही विदाऊट मिरची केली आहे.
छान छान छान.
मग हे एक तरी मिरचीचं पाहिजे ना.
करेक्ट.
आणि भात पण केलाय.
चलो.